मित्रांनो, जगद्गुरु श्री संत tukaram maharajांचा एक abhang अत्यंत महत्वाचा आहे आणि tukaram maharaj त्या अभंगामध्ये म्हणतात, ॲक्च्युली तो हिंदी abhang आहे, त्यामध्ये जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, असंतन को संत न मानू. जे संत नाहीत, जे भोंदू आहेत, जे पाखंडी आहेत, जे देवाच्या धर्माच्या श्रद्धेच्या अंधश्रद्धेच्या नावाखाली दुसऱ्यांना लुटण्याचं काम करतात, दुसऱ्यांना बेवकूफ बनवण्याचं काम करतात, अशा लोकांना मी कधीही संत मानणार नाही. मित्रांनो, पुढं जाण्या अगोदर आपण एक tukaram maharajांचा abhang पाहू. tukaram maharaj काय म्हणतात? कन्या गौकरी कथेचा विकरा, चांडाळ तो खरा तया नावे. गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, यातीसी कारण नाही देवा. आशाबद्ध नहे करू ते करीती, तुका म्हणे जाती नरकामधी. मित्रांनो, चांडाळ कोणाला म्हणायचं ते आपण नंतरच्या कधीतरी पाहू, परंतु tukaram maharajांनी येथे चांडाळ कोणाला म्हटलेलं आहे तर कन्या गौकरी कथेचा विकरा, जो मुलीची विक्री करतो, जो गोमातेची विक्री करतो, जो कथेची विक्री करतो, म्हणजे जो भागवत कथा असेल, रामायण असेल, महाभारत असेल, अन्य कोणतीही कथा असेल, पोथी असेल, पुराण असेल, kirtan असेल, प्रवचन असेल, हे सांगून त्या बदल्यामध्ये स्वतःच्या पोटा पाण्यासाठी, स्वतःच्या प्रपंचासाठी पैसा घेतो, त्याला चांडाळ म्हटलेलं आहे. आणि हे कुणी म्हटलेलं आहे? हे स्वतः जगद्गुरु श्री संत tukaram maharajांनी म्हटलेलं आहे. आणि अशामध्ये मित्रांनो, ज्या वेळेस आपण या पाखंड्यांकडे पाहतो, या भोंदूंकडे पाहतो, जे एकीकडे धर्म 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 धर्माच्या नावाने अख्खा बाजार मांडलेला आहे, संपूर्ण देश या लोकांनी कवेमध्ये घेतलेला आहे, संपूर्ण देशातील भोळ्या भाबड्या लोकांच्या मनावर हे लोक राज्य करत आहेत. म्हणजे कलियुगी घरोघरी संत झाले फार, अशा लोकांचं पीक सध्या आलेलं आहे. आणि या भोंदूंच्या बाजारामध्ये, या पाखंड्यांच्या बाजारामध्ये, या असत्याच्या बाजारामध्ये खरं कुठं झाकून गेलंय ते कळायला मार्ग नाही. आणि त्यामुळे मित्रांनो, कोणीतरी खरं बोललं पाहिजे. किमान आपल्यासाठी, स्वतःसाठी नाही, किमान माझ्यासाठी नाही, किमान तुमच्यासाठीही नाही, परंतु जगद्गुरु श्री संत tukaram maharajांसाठी खरं बोललं पाहिजे. मित्रांनो, जे स्वतःला वारकरी म्हणून घेतात, ज्यांचं गाथेवर प्रेम आहे, ज्यांचं जगद्गुरु श्री संत tukaram maharajावर प्रेम आहे, ज्यांचं माऊली ज्ञानोबारायावर प्रेम आहे, त्या लोकांनी तरी आता किमान खरं बोललं पाहिजे. मित्रांनो, आता तुम्ही सर्वांनी जया किशोरीचा किस्सा पाहिलेला असेल, सर्वांनी ऐकला असेल.
जिथे गोमातेच्या चमडीपासून बॅगा बनवल्या जातात तिथून या बाईने बॅग विकत घेतली आणि साधी सुधी नाही, लाखो रुपयांची बॅग. तो त्यांचा पर्सनल मामला आहे. परंतु मित्रांनो, लोकांना एकीकडे दुसरं सांगायचं आणि आचरण मात्र दुसरं करायचं. आणि संत कुणाला म्हणतात? बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले, त्याला संत म्हणायचं. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, जो आचरण करतो त्याला संत म्हणायचं. केवळ मुखाने बडबड करणाराला कधीही संत म्हणता येणार नाही. आणि त्यामुळे या लोकांना मग काय म्हणायचं, तर या लोकांना दुर्जन म्हणायचं. आणि दुर्जनाचा मान सुखे करावा खंडन, हे tukaram maharaj आंनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हा एक प्रकारे रोग आहे. रोग हे पाखंड आहे. आणि ज्या वेळेस रोग होतो, पाया झाला नारू तेथे बांधला कापरू, तेथे बिबव्याचे काम अधमासी तो अधम. आणि मित्रांनो, या लोकांना जो सहाय्य करतो, या पाखंड्यांना जो सहाय्य करतो, या दुर्जनांना जो सहाय्य करतो त्याला सुद्धा दंड भेटणार. दुर्जनासी करी साह्य तोही लाहे दंड हे. मित्रांनो, हे काही प्रतिकात्मक उदाहरण आहे. tukaram maharaj आंच्या गाथेमध्ये असे शेकडोनी abhang आहेत. अगदी जे लोक, ज्या लोकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कीर्तनाला पोटा पाण्याचा धंदा बनवलेला आहे त्या लोकांसाठी सुद्धा tukaram maharaj आंनी लिहिलेलं आहे. परंतु या उत्तर भारतीय कथाकारांनी जो अनाचार मांडलेला आहे, धर्म म्हणजे भारतीय जनता पार्टी, धर्म म्हणजे ब्राह्मणी धर्म, धर्म म्हणजे मनुवाद, ही जी मांडणी या लोकांनी केलेली आहे ती मांडणी किमान वारकरी संप्रदायातील लोक करत नाहीत. परंतु आज अनेक जण दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं, आजच्या काळामध्ये या मागच्या पाच दहा वर्षामध्ये अनेक जण या उत्तर भारतीयांच्या कथा ऐकून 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 त्या वाटेकडे मार्गक्रमण करत आहेत. म्हणजे हे उत्तर भारतीय कथाकार, हे उत्तर भारतीय पाखंडी, हे उत्तर भारतीय भोंदू वारकरी संप्रदाय नासवण्याचं काम करत आहेत. आणि जो धर्माचा धंदा या लोकांनी बनवलेला आहे यांचं येण्या जाण्याची सोय हेलिकॉप्टरने, विमानाने होते. आणि मित्रांनो, यांची फीस आठ लाख, नऊ लाख, दहा लाख, पाच लाख, सहा लाख. आणि काही कॉमेंट करणारे म्हणतील की एवढी फीस नाही. अरे बाबा, ज्यांची नाही त्यांची नाही, त्यांचं स्वागत आहे, परंतु ज्यांची आहे त्यांची तर आहे ना. अगदी वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा चाळीस पन्नास हजार घेणारे कीर्तनकार आहेत.
परत काही जण कमेंट करतील, तुम्हाला एवढे पैसे देत नाहीत, मग जे घेतात त्यांच्यावर का जळता? मी जळत नाही. मी स्वतः जगद्गुरु श्री संत tukaram maharaj आंनी काय म्हटलेलं आहे, जेथे kirtan करावे तेथे अन्न न सेवावे, माळ घालू नये गळा, बुका लावू नये भाळा, तट्टा वृषभासी दाना, तृण मागू नये जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. आता मित्रांनो, इतकं स्पष्ट tukaram maharaj आंनी लिहिलेलं आहे, परमार्थ हे पोटाचं पाण्याचं साधन नाही, परमार्थ हे या भवसागरातून तरुण जाण्याचं साधन आहे, परमार्थ हे आत्मसाक्षात्काराचं साधन आहे, परमार्थ हे मी म्हणजे स्वतःला जाणण्याचं साधन आहे, परमार्थ हे सेवा करण्याचं साधन आहे, परमार्थ हे रंजल्या गांजल्याला पोटाशी लावण्याचं साधन आहे, परमार्थ हे विश्वधर्माचं साधन आहे, परमार्थ हे भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे ही धर्म भावना रुजवण्याचं साधन आहे, परमार्थ हे दया करणे पुत्रांशी तेची दासा आणि दासी ही भावना विकसित करण्याचं साधन आहे. परमार्थ हे स्वतःला अधिक अधिक किती किती स्वतःला आपण निर्मळ बनवू शकतो, स्वतःला किती स्वच्छ बनवू शकतो याचं हे परमार्थ साधन आहे. परंतु आमचा वारकरी संप्रदाय हा देगलूरकर महाराज असेल किंवा तो गोविंदगिरी महाराज असेल किंवा हा जो पाखंडी ना बाई ना बबया असणारा जो कालीचरण आहे, या लोकांच्या नादी लागून आमचा वारकरी संप्रदाय नासत आहे. ते रोखण्यासाठी त्यावर कुठंतरी वारकऱ्यांनी आत्मचिंतन करावं या हेतूने हा व्हिडिओ आहे आणि हा अनुभव मी घेत आहे, त्यामुळे मला हे बोलावं लागत आहे. आपलं मत नक्की कळवा. क्रमशः हे चालूच राहणार आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.